नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कविवर्य कुसुमाग्रज यांची माझे जगणे होते गाणे ही कविता. माझे जगणे होते गाणे ही कविवर्य कुसुमाग्रज यांनी लिहिलेल्या निवडक सर्वश्रेष्ठ कवितांमधली एक मराठी कविता आहे. या कवितेत कवीने त्यांच्या जीवनाला गाण्याची उपमा दिली आहे आणि जीवनात घडत असलेल्या प्रसंगाचा, त्यात आलेल्या अडचणींचा आणि जीवनात येत असणाऱ्या चढउताराबद्दल आपले मत मांडले आहे. जीवनात माणसाला जे मिळते त्यात समाधानी राहिले तर खरंच माणसाचा जन्म देखील एका गाण्यासारखाच आहे. जसे एखाद्या गाण्यात जागोजागी वेगळा सूर, ताल, आलाप लागतो, तसाच मानवी जीवनात देखील वेळोवेळी वेगळे प्रसंग येतात. माझे जगणे होते गाणे ही कुसुमाग्रजांची सर्वाधिक वाचल्या जाणाऱ्या कवितेमधील एक मराठी कविता आहे. चला तर मग सुरुवात करूया. माझे जगणे होते गाणे, जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरही या गगनातील गीतामधुनी राहीन मी. माझे जगणे होते गाणे, कधी मनाचे कधी जनाचे, कधी घनाशय कधी निराशे, केवळ नाद तराने. आलापिंची संत सुरावळ, वारागांचा संकर गोंधळ, कधी आर्तता काळजातली, केव्हा फक्त बहाणे. राईमधले राजस पूजन, कधी स्मशानामधले क्रंदन, अजाणतेचे अरण्य केव्हा, केव्हा शब्द शहाणे. जमले अथवा जमले नाही, खेद खंतना उरले काही, अदृश्यातील आदेशांचे ओझे फक्त वाहने. कविवर्य कुसुमाग्रज यांची ही कविता तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.